नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्रीचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रक्ताच्या उलट्या. अभिनेत्रीच्या आजारपणात नवऱ्याने देखील तिची साथ सोडली होती, पण अभिनेत्रीच्या मृत्यूने बॉलिवूडला मोठा धक्का बसला. सध्या ज्या अभिनेत्रीची चर्चा रंगली आहे ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री madhubala आहे. करिअरच्या शिखरावर असताना madhubala गंभीर आजाराच्या विळख्यात सापडल्या. एकोणावीसशे चोपन्न साली madhubala यांना त्यांच्या आजाराबद्दल माहिती मिळाली तेव्हा त्या फक्त तीस वर्षाच्या होत्या. एक दिवस ब्रश करत असताना अचानक त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. अशात दिलीप कुमार यांनी madhubala यांना मुंबईतील रुग्णालयात दाखल केलं. मधुबालाच्या सर्व चाचण्या झाल्या. यानंतर डॉक्टरांनी असं काही धक्कादायक सांगितलं ज्यामुळे सगळेच धक्क झाले. madhubala यांच्या रिपोर्टमध्ये त्यांना हृदयात छिद्र झालं होतं, पण madhubala यांनी स्वतःच्या आजारावर लक्ष दिलं नाही आणि त्यांनी काम करायला सुरुवात केली. या आजारपणात त्यांचे पती kishorkumar यांनी देखील त्यांची साथ सोडली होती. madhubala या आजाराशी एकट्याने झुंज देत होत्या. madhubala त्यांच्या शेवटच्या काळात खूप कठीण परिस्थितीतून जात होत्या. ऑक्सिजन सिलेंडर, बेशुद्धी आणि रक्ताच्या उलट्या. एकोणावीसशे एकोणसत्तर पर्यंत मधुबालाची प्रकृती आणखी बिकट होत गेली. अशा परिस्थितीत अभिनेत्रीच्या वडिलांनी kishorkumar यांना फोन केला. वडिलांनी किशोर यांना बोलावून घेतलं तेव्हा ते कोणत्या कार्यक्रमात होते. madhubala हिच्याकडे आता वेळ नाही, ती अखेरचे श्वास घेत आहे असं वडिलांनी kishorkumar यांना सांगितलं, पण kishorkumar येऊ शकले नाहीत. अखेर तेवीस फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये madhubala यांनी अखेरचा श्वास घेतला तेव्हा madhubala फक्त छत्तीस वर्षाच्या होत्या. अभिनेत्रीचा एवढा भयानक अंत झाल्यामुळे संपूर्ण बॉलिवूडला धक्का बसला होता. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री madhubala यांचा कोणता सिनेमा आवडतो आणि आपल्यांना madhubala आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.